महाराष्ट्र राज्य सरकारने मुंबई या ठिकाणी हिंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारण्यासाठी मोठा गाजावाजा करून उद्घाटन केले, परंतु बराच वर्षाचा कालावधी उलटला तरी पण स्मारक अद्यापही झाले नाही. 2013ला महाराष्ट्र शासनाने स्मारक उभारण्याची जबाबदारी MMRDA RDA यांच्याकडे सोपवण्यात आली होती. 10 वर्षाचा कालावधी उलटून गेला तरी देखील अद्यापही स्मारक पूर्ण झाले नाही. तर ते स्मारक पूर्ण करावे व इतरही मागण्यांसाठी दिनांक 22 जुलै रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्जुन पंडित व विश्वजित वाघमारे हे उपोषणाला बसले असून त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच ठेवणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, परभणी.
सर्व भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम. आज मुंबई इंदू मिल येथील आंतरराष्ट्रीय बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी उपोषणाचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून एवढा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. आज सकाळपासून पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद, नाशिक, बुलढाणा, वर्धा या ठिकाणावरून अत्यंत तळमळीने भीमसैनिकांचे फोन आले आणि आमचा या लढ्याला पूर्णपणे पाठिंबा आहे असे सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलून दाखवलं. तसेच या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की इंदू मिल या स्मारकाच्या माध्यमातून सरकारनं, इथल्या राजकीय पक्षांनी, प्रस्थापित राजकीय पक्षांनी 2 इलेक्शन पार पाडलेत. आमच्या भावनेचा आता या प्रशासनाने, या सरकारने अंत पाहू नये. आम्ही जोपर्यंत इंदू मिलच्या आंदोलना स्मारकासंदर्भात ठोस पाऊल सरकार उचलत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाहीत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम.
विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राष्ट्रीय स्मारक इंदू मिलमध्ये जे प्रलंबित आहे, जे घोषित झालं होतं, मोठा गाजावाजा करून 2016 साली त्याचं भूमिपूजन झालं. 8 वर्ष रोटले, पण 8 वर्षामध्ये सुद्धा आणखीन सुद्धा ते काम पूर्ण झालेलं नाही. आणि म्हणून ह्या मागणीसाठीच आम्ही ते काम तात्काळ पूर्ण झालं पाहिजे या मागणीसाठी अर्जुनाना पंडित आणि मी, आम्ही दोघेही जण उपोषणाला बसलेलो आहोत. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. माननीय मुख्यमंत्र्यांकडेच ते खातं आहे, सामाजिक न्याय विभाग सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे आहे. आणि MMRDला जे काम दिलेलं आहे ते कामाला निधी नाही, निधीच्या अभावी ते काम थांबलेलं आहे. आणि म्हणून फक्त प्रत्येक वेळेस आम्ही घोषणा ऐकायच्या आणि घोषणा ऐकून शांत बसायचं हे शक्य नाही. आणि भीमसैनिकांचा अंत संयमाचा सुद्धा सरकारनं पाहू नये. आणि म्हणून सरकारला आणि माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण तात्काळ निधी वर्ग करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक अरबी समुद्रामध्ये बाबासाहेबांचा पुतळा थाटात उभा राहायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ती मागणी आम्हाला पूर्ण होणार नाही तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत, रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही लढत राहू, हाच आमचा उद्देश आहे.